संशयावरून एकाला पोलिसांनी पकडून त्याची झडती घेतली. त्यामध्ये त्याच्याकडे सोन्याचे दागिने आणि परकीय चलन मिळालं. त्याच्या चौकशीतून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला. आर्यन माने असं या चोरट्याचं नाव आहे. त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोटरसायकल, रोख रक्कम असा एकूण आठ लाख दोन हजार पाचशे रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. कॅम्पमधील घरातील कपाटाचे लॉक तोडून चोरट्यांनी पंधरा लाख सहा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत बंडगार्डन पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार प्रदीप शितोळे, ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इस्कॉन मंदिराच्या शेजारील मोकळ्या जागेत एक तरुण संशयास्पदरित्या थांबला आहे. या माहितीची खातरजमा करण्यासाठी पोलीस पथक तेथे गेले. तेथे थांबलेल्या आर्यन माने याला पकडून त्यांची झडती घेतली. त्याच्याकडे सोन्याचे दागिने आणि परकीय चलन मिळाले. अधिक चौकशी करता त्याने आणि त्याचा मित्र दत्ता लंगडे यांनी कॅम्प परिसरातून एका बंगल्यामधून सोन्याचे दागिने आणि परकीय चलन चोरल्याची कबुली दिली.